आज 23 सप्टेंबर 2024. लूकलिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू लोकसमुदायास म्हणाला, कोणी दिवा लावून तो भांड्याखाली झाकून ठेवत नाही किंवा पलंगाखाली ठेवत नाही, तर आत येणाऱ्यांना उजेड दिसावा म्हणून तो दिवठणीवर ठेवतो. प्रकट होणार नाही असे काही झाकलेले नाही आणि कळणार नाही व उघडीस येणार नाही असे काही गुप्त नाही. म्हणून तुम्ही कसं ऐकता याविषयी जपून राहा. त्याच्याजवळ आहे त्याला दिले जाईल आणि ज्याच्याजवळ नाही त्याचे जे आहे म्हणून त्याला वाटते ते देखील त्याच्यापासून काढून घेतले जाईल. चिंतन. दिव्याचा दाखला देऊन येशूने आपल्या शिष्यांपरिवाराचे प्रेषित कार्य प्रकाशात आणले आहे. उजेड देणे हे दिव्याचे काम आहे. मत्तय 5:16 मध्ये त्या प्रकाशाचा संबंध सत्कर्माशी जोडण्यात आला आहे. तुमचा प्रकाश लोकांपुढे असा पडू द्या की त्यांना तुमची सत्कर्मे पाहून तुमच्या स्वर्गातील पित्याचा गौरव करावा. दाखल्याच्या स्पष्टीकरणाद्वारे येशूने आपल्या शिष्यांचे अंतर्याम प्रकाशित केले आहे. आता हा प्रकाश त्यांनी पसरवायचा आहे. मात्र त्यासाठी त्यांनी येशूचे वचन कसं ऐकले व आत्मसात केलेले आहे ते महत्त्वाचे आहे. हे शिष्य जर पेरणाऱ्यांच्या दाखल्यामधील पहिल्या तीन प्रकारात मोडत असतील तर त्यांची श्रद्धा अपरिपक्व आहे. ते फारशी फळे धारण करू शकत नाही आणि जर त्यांनी ही फळे धारण केली तरी ती टिकणारी नसतील, कारण फळ देणारा शिष्य आपल्या गुरुशी पुरता मुळावलेला नाही. त्यामुळे त्याचे जे आहे असे त्याला वाटते ते देखील त्याच्यापासून काढून घेतले जाईल. या उलट खरा शिष्य हा जर पेरणाऱ्याच्या दाखल्याच्या चौथ्या प्रकारात मोडत असेल तर त्याला सुपीक अंतकरणाबरोबर 100 पट पीक देण्यात येईल. त्यामुळेच येशू म्हणतो, ज्याच्या जवळ आहे त्याला दिले जाईल. मात्र हा सगळा परिणाम येशूचा शिष्य कसा ऐकतो त्यावर अवलंबून आहे. आज प्रभू येशू दिव्याची उपमा देताना आपणास दिसत आहे. दिवा हा स्वार्थासाठी कधीही जळत नाही, म्हणून खरा दिवा बनून दुसऱ्यांच्या जीवनातील अंधकार नष्ट करण्यासाठी आपण प्रयत्न करूया.